ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग सत्तावीस. खळखळ वाहणाऱ्या त्या झऱ्याकिनारी तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून निवांत झोपला होता. तिच्यासोबत असं पडून राहायला पण वेगळीच मज्जा वाटत होती. डोळे एकटक तिलाच पाहत होते आणि तो हातात तिचा हात पकडून आपल्या बोटांनी तिच्या तळहातावर नक्षीकाम सुरू होतं. होतीच इतकी सॉफ्ट की किती आणि कुठे टच करू असं होत होतं. नभात पौर्णिमेचा चंद्र ढगाआडून त्यांनाच पाहत होता आणि तो त्याच्या चंद्राला नजरेत साठवू पाहत होता. अहो, असं पाहू नका ना. त्याचं असं एकटक पाहणं तिच्या गुलाबी गालांना अजून गुलाबी करत होतं. मग कसं पाहू सांग? तिच्या पोटाला आपल्या हातांचा विळखा घालून त्याने आपला चेहरा तिच्या पोटावर घासला. अंगावर सध्या क्रॉपटॉप आणि शॉर्ट होती म्हणून तिच्या थोड्याशा उघड्या पोटावर त्याचे गरम श्वास जाणवून आता अंगावर शहारा आला होता. अहो. तिने पुन्हा त्याच्या हरकती थांबवण्याचा प्रयत्न केला. काय अहो? सेमी त्रिलोक. तिच्या तोंडून आपलं नाव ऐकायला आतुर होता तो, पण ही होती की त्याचं नाव घ्यायला तयार नव्हती. एकदाच त्याच्या अथक प्रयत्नांनी तिने त्याचं नाव घेतलं होतं, पण त्यावेळी ती नाजूक स्थितीत होती. पण आता पूर्ण शुद्धीत असताना आपलं नाव तिच्या तोंडून ऐकायचं होतं त्याला. अहो. पुन्हा तिने वैतागून त्याला आवाज दिला. बोलून त्याने तिच्या पोटावर हलकेच चावा घेतला होता म्हणून लगेच कळवळून तिने आवाज दिला. त्रिलोक, कॉल मी त्रिलोक. हट्ट होता त्याचा हा. जोपर्यंत आता नाव घेत नाही तोपर्यंत बहुतेक तो आज सोडणार नव्हता तिला. पुन्हा तिच्या पोटाच्या थोडं वर त्याने चावा घेतला आणि यावेळी तिने त्याचे केस आपल्या हाताने थोडे जोरातच पकडले. मज्जा आली त्याला. तिला त्रास देताना त्याला मनातून अतीव आनंद होत होता. अहो. त्याचा हा गोड त्रास आता सहन होण्यापलीकडे होता म्हणून डोळे मिटून पुन्हा त्याला आवाज दिला.
पण नाही, त्याने ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि आपला एक हात तिच्या त्या क्रॉप टॉपमध्ये घालून तिच्या अंतर्वस्त्रासोबत चाळा करू लागला. Trilok, please stop. घाईतच एक हात मागे नेत त्याच्या हातावर हात ठेवून ती बोलली. तसा खट्याळ हसला. अखेर तिला नाव घ्यायला पुन्हा भाग पाडलं होतं. Speak again. पुन्हा बोल म्हणून बोलला तिला. त्रिलोक. डोळे मिटून तिने पुन्हा ते नाव उच्चारलं. त्याचे हात आणि त्याचे ओठ तिला त्रास देत होते म्हणून डोळे बंद करून तो बोलेल ते करत होती. तसा गालात हसत उठून बसला तो. अचानक तो दूर झाला म्हणून डोळे उघडून पाहू लागली. तसा गालात हसत तिलाच पाहत होता. त्याच्या हाताने ब्राचे हुक काढून टाकले होते. तशी त्याच्याकडे रागाने पाहत दोन्ही हात मागे घेत ते लावायचा प्रयत्न करू लागली. Do you like that? त्याने तिला ते सगळं आवडतं का म्हणून विचारलं. सध्या तिच्या चेहऱ्यावर नाराजी दिसून येत होती म्हणून आपण दूर झालो हे आवडलं नाही तिला, जे लगेच कळलं त्याला. तिने लगेच नजर चोरली. काय सांगणार होती? तो जवळ आला की तीच तिचं भान हरपून जात होती. काय होत होतं माहीत नाही, पण त्याचा स्पर्श वेड लावून जात होता. तिचं असं नजर चोरलेलं पाहून तो गालात हसला. अंगातला शर्ट काढून त्याने बाजूला भिरकावला. आता शर्टलेस तसाच तिच्यासमोर बसला होता तो. हातानेच तिला जवळ ये म्हणून खुणावलं. जेवण करून निवांत तिला सोबत घेऊन बाहेर बसला होता. बाहेर उंच उंच झाडे होती. समोर छोटंसं तळं होतं. त्या धबधब्याचं पाणी जाऊन त्या तळ्याला जाऊन मिळत होतं. तळ्यात हंसाची जोडी विहार करत होती. त्याने हात केला तशी उठून त्याच्या जवळ गेली, पण दुसऱ्याच क्षणी त्याने तिला ओढून आपल्या मांडीवर बसवलं.
आता त्याचा चेहरा सरळ तिच्या छातीच्या अगदी समोर होता. हृदय जोरात धडधडू लागलं होतं. त्याची ती नशिली नजर पाहून पोटात खड्डा पडला होता. पाठीचा कणा ताठ झाला होता. अंग चोरून हातांच्या बोटांची चुळबुळ करत तशीच बसली होती. त्यानेच मग तिचे दोन्ही हात आपल्या मानेभोवती गुंडाळले. तशी आता अजूनच गार झाली ती. आता तर त्याचा चेहरा सरळ तिच्या छातीला टच करत होता. तिच्या भोवती आपल्या हातांचा विळखा घालून तो मात्र आरामात बसला होता. उद्या आपण आपल्या घरी जाणार आहोत. तिथे खूप लोक भेटतील. पण दादी आणि डॅड सोडून जास्त कोणाशी बोलायचं नाही. काही हवं असेल तर भरपूर माणसं आहेत हवेलीत. कोणालाही सांगू शकते. स्वतः काही करायची गरज नाही. बाकी लोकांशी बोललेलं मला आवडणार नाही. कोणी काही सांगितलं तरी मनावर घ्यायचं नाही. तिथे सगळे घुंगटमध्ये असतात. तुला जमलं तर घुंगट घे, नाहीतर घ्यायची गरज नाही. कोणी काही बोललं तर सरळ उत्तर देऊन मोकळी हो. फक्त दोन दिवस आपण तिथे असू. नंतर तुला हवं तसं तू वागू शकतेस. जमेल ना तुला? तो खूप हळूवार तिला समजावत होता. तिकडे अचानक तिला घेऊन जायचं म्हणून काही कल्पना देत होता. त्याच्या घरातली माणसं त्याला चांगलीच माहीत होती म्हणून तिला थोडी कल्पना देत होता. तशी अबोल होती ती, जास्त बोलत नव्हती म्हणून जास्त काळजी नव्हती त्याला. तसंही ती कुठेही असली तरी त्याची नजर नेहमी तिच्यावर असणार होती. पण त्याचं हे सगळं ऐकून तो इवलासा जीव अजूनच काळजीत पडला. मला जमेल ना? तिने निरागस चेहरा करून त्यालाच प्रश्न विचारला. तसा तो हलका हसला. येस, नक्की जमेल. आणि नाही जमलं तरी मी आहे ना सोबत. हसून हलकेच तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. Kiss me all you want. तुला हवं तसं मला किस कर बोलला होता तो. ओठ अजूनही तिच्या ओठांवर टेकलेले होते. आता बिचारी यालाच घाबरली जास्त. असं कसं किस करणार होती ती?
Don't you like to kiss me? तिची काहीच हालचाल नाही म्हणून त्याने त्याच्या गोऱ्यापान कपाळावर आठ्या पाडून विचारलं. तिने घाबरून लगेच नाहीमध्ये मान हलवली. बिचारी आधीच त्याचं ते अतिप्रेम पाहून भारावून गेली होती. आता आपण किस करायचं आणि त्याला नाही आवडलं तर? हा प्रश्न होता. तिने आता तरी पुढाकार घेऊन आपल्यावर हक्क गाजवावा असं वाटत होतं, पण नाही, ही मख्ख चेहऱ्याने त्यालाच डोळे मोठे करून पाहत होती. बाबा ती नाही करत तर तू कर, असं ओठांवर ओठ टेकवून किती वेळ बसणार आहे? अजून बरंच बाकी आहे. कर बाबा, आता तूच कर. Do it fast. पटकन कर बोलला. बोलताना पुन्हा आपले ते हलके गुलाबी ओठ तिच्या समोर आणले. तिने हो मध्ये मान हलवून मोठा श्वास घेतला आणि डोळे मिटून त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. हळूच त्याच्या ओठांना आपल्या ओठांनी उलगडत त्यांना चाखायला सुरुवात केली. Open your eyes. ए बाबा, करत होती ना ती. पण नाही, आता डोळे उघड बोलत होता तिला. तिने पटकन घाबरून डोळे उघडले. त्याच्या त्या नशिल्या डोळ्यात पाहत हळुवार त्याच्या ओठांना आपल्या ओठात कैद करू लागली. पण छ्या, काही मज्जा येत नव्हती. त्या खेळातली कच्ची खिलाडी होती ती. तिचं किस करणं म्हणजे ओठांवरची साय पुसून खाण्यासारखी वाटली त्याला. लगेच तिच्या केसात मागून हात घालून त्याने तिच्या ओठांना आपल्या ताब्यात घेतलं. त्याचा आवेग पाहून पुन्हा तिने डोळे मिटून त्याला साथ देऊ लागली. बराच वेळ ओठांचा गोडवा चाखून अखेर त्याने तिच्या शोल्डरवर आपले ओठ फिरवायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने बेफाम होऊन तिने त्याच्या केसात हात फिरवत अजूनच त्याला आपल्या छातीशी कवटाळून घेतलं. तसा त्याचा उत्साह अजूनच वाढला. त्याचे ओठ आता तिच्या खोल गळ्यावर फिरत होते तर हात तिच्या त्या कोमल कायेवर सराईतपणे फिरत होते. बेफाम होऊन त्याच्या त्या स्पर्शात हळूहळू विरघळू लागली होती ती.
चहूबाजूने होणारी उंच झाडांच्या पानांची सळसळ, एका बाजूला संथ गतीने वाहणारा धबधबा, समोर पाण्यात विहार करणारी हंसजोडी, वरतून डोकावणारा चंद्र, नभी पडलेलं ते शुभ्र चांदणं आणि खाली तो, तिच्यावर भरभरून प्रेम करणारा. आज त्या चंद्राच्या पण डोळ्यांचे पारणे फिटले असावे असा नजारा होता. तिच्या मादक स्वरांनी तो परिसर भरून गेला होता. त्याच्या वाढलेल्या श्वासांमुळे ती हंसजोडीपण आपला श्वास रोखून लाजून बसली होती. त्याच्या आवेगाने त्या झाडांची सळसळपण थांबली होती. तो तुटून पडला होता तिच्या त्या सौंदर्याच्या खजिन्यावर. रात्री कधीतरी तो शांत झाला होता. ती तर कधीच मान त्याच्या खांद्यावर टाकून निवांत झोपली होती. त्याने हसतच आपला शर्ट तिच्या अंगावर चढवला. तिचा तो निरागस चेहरा पाहून हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तितक्यात त्याच्या हातात असलेले घड्याळ बीप करू लागले. त्याने अगदी घाईतच त्या नाजूक कळीला आपल्या दोन्ही हातावर उचललं आणि वेगात आत आला. आता त्याच्या हसऱ्या आणि शांत चेहऱ्यावर क्रूर भाव उमटले होते. त्याने तिला बेडवर झोपवलं आणि अंगावर ब्लँकेट ओढून लाईट ऑफ केला. स्पीक. त्याने बाहेर जात सिगार पेटवत कॉल लावला. समोरून जॉनचा आवाज कानावर पडला. बॉस, शेट्टीने अटॅक केला आहे. तुम्ही इथे आहात याची माहिती त्याला कशी मिळाली माहीत नाही. पण तो आपल्या माणसांसोबत आला आहे. जॉनने सांगताच त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. त्याच्या एकांतात त्या शेट्टीने बाधा आणली होती. I will come. त्याने काही शब्दातच बोलून कॉल कट केला. बाथ घ्यायचा होता कारण त्याची ती बॉडी सध्या अतिमेहनत करून घामाघूम झाली होती. Come here with your team. त्याने अजून एक कॉल केला आणि बाथ घ्यायला गेला. थोड्याच वेळात अगदी तयार होऊनच बाहेर आला होता तो. इतक्या दिवसात त्याला तिची सवय माहीत झाली होती. एकदा झोपली की लवकर उठणार नव्हती. सकाळीच जाग येणार होती आता तिला. म्हणून तो एक नजर तिला पाहून बाहेर पडला.
बाहेर त्याच्या लेडी गार्ड्स आपल्या वेल ट्रेन्ड डॉगीजसोबत उभ्या होत्या. सहा जणी आणि त्यांच्यासोबत त्यांची ही भलीमोठी कुत्री होती की वाघाला पण फिके पाडतील. ऑर्डर दिली तर एखाद्याला फाडून खाणार होते ते. You know what you want to do? त्याने आपली ती करारी नजर त्यांच्यावर रोखत विचारलं. Yes sir. मान खाली घालून त्यांनी उत्तर दिलं तसा तो आपला कोट नीट करत पुढे निघून गेला. त्या सहा जणी आता बाहेर थांबून आरोहीचं रक्षण करणार होत्या. आरोही शांत झोपेत असताना माहीत नाही कोणता नवीन संग्राम घडवणार होता तो. गाडी आधीच तयार होती. सरळ जाऊन गाडीत बसला. कानाला आपले हेडफोन्स लावून थोड्या अंतरावर घडणाऱ्या घडामोडींची माहिती मिळवत होता. गाडी थांबली होती. त्याच्या त्या बंगलोपासून जवळजवळ एक किलोमीटर अंतरावर तुफान गोळीबार सुरू होता. शेट्टी आपला भाऊ अण्णा याच्या हत्येचा सूड घ्यायला आला होता. पण माहीत नव्हतं त्रिलोक काय चीज आहे ते. त्रिलोकने गाडीतून एक पाय बाहेर काढत आधी सिगार पेटवली आणि नंतर आरामात बाहेर पडला. शेट्टी त्याच्यासमोर अगदी किरकोळ होता म्हणून जास्त लोड नव्हता घेतला त्याने. सिगार तोंडात पकडून तो बाहेर आला. सगळीकडे आवाज आणि आरोळ्या ऐकू येत होत्या. तो मात्र त्या मेलेल्या माणसांच्या उरावर पाय ठेवून रुबाबात एक हात खिशात आणि तोंडात सिगार पकडून आपल्या मागे लपवलेली गन काढून चालत होता. मागे हातात गन पकडून त्याचे गार्ड्स चालत होते. आता त्रिलोक समोर येईल त्याला उडवत चालत होता. नजरेत जाळ पेटला होता. चेहरा निर्विकार असला तरी त्याच्या मनात उठलेल्या वादळाचा अंदाज कोणीच बांधू शकत नव्हते. त्रिलोक आला ही खबर मिळताच लपून बसलेला शेट्टी समोर आला. अचानक त्याने त्रिलोकवर बंदूक ताणली आणि गोळी झाडली. त्रिलोक सावध होता तरी गोळी हाताला चाटून गेली होती. आता मात्र तो जखमी वाघापेक्षा जास्त खतरनाक झाला होता. शेट्टीचं नशीब खराब की काय म्हणून नेमका आपला काळ समोर उभा असताना त्याच्या बंदूकमधल्या गोळ्या संपल्या होत्या.
आता मात्र तो पुरता घाबरला. त्याची बरीच माणसं मरून पडली होती. शेट्टी आता त्रिलोककडे पाहून पळू लागला. तसा त्रिलोक ओठांचा कोपरा रुंदावत हसला. शेट्टी पळत होता आणि त्रिलोक हसत होता. त्याने आपल्या बाजूला असलेल्या माणसांकडून त्याने एके फोर्टी सेवन घेऊन आता धाड धाड गोळ्या चालवल्या. घाबरून पळणाऱ्या त्या शेट्टीला किती आणि कुठे गोळ्या लागल्या हे त्यालाही कळलं नाही, पण तो धिप्पाड देह खाली कोसळला होता. तसा त्रिलोक एकदम क्रूर हसला. त्याला मिटवायला निघालेल्या प्रत्येक माणसाची हालत तो अशीच करणार होता. लागलेल्या जखमेतून रक्त वाहत होतं. त्याने ते रक्त आपल्याच बोटात घेऊन जिभेने चाखलं. जणू त्याच्या त्याच रक्ताने तो आपली तहान भागवत होता. त्रिलोकचं हे रूप जिला माहीत नव्हतं ती आरोही निवांत झोपली होती. काही वेळापूर्वी जो तिच्यासोबत क्रीडारसात न्हाऊन निघाला होता तो आता इतका रक्तपात करेल याची तिला कल्पना पण नव्हती. सकाळी आरोहीला जाग आली तेव्हा तो बाजूला नव्हता. लगेच कावरीबावरी होऊन त्याला पाहू लागली. रात्री पण तिला कधी झोप लागली हे कळलं नव्हतं. आत्ताही तो दिसत नव्हता. अंगावर अजूनही त्याचा शर्ट होता. त्या शर्टला पाहून गोड लाजली. आजकाल तिची सकाळ अशीच गोड होत होती. आपले नाजूक पाय त्या मखमली बेडवरून खाली ठेवले. नजर अजूनही भिरभिरत होती. कधी तो दिसेल असं वाटत होतं. हवेत अजूनही गारवा होता. अंगावर असलेल्या त्याच्या शर्टवर जवळच पडलेली शाल तिने ओढून घेतली आणि बाहेर निघाली. ती बाहेर जाणार त्याच वेळी कानावर मोबाईलचा आवाज आला. एकसारखा आवाज येत असल्याने तिचे पाय जागीच थांबले. माझा मोबाईल, परीशी बोलणं नाही झालं. बाहेर जाणारी पावलं पुन्हा वळली. आता लक्षात आले होते, इथे आल्यापासून कोणाशी बोलली नव्हती. परी भेटायला आली तेव्हाच तिचा मोबाईल तिला देऊन गेली होती. पण त्रिलोकच्या प्रेमात इतकी बुडाली होती की कशाचे भान नव्हते राहिले.
आता घाईतच नाव न पाहता फोन घेण्याची चूक केली होती आरोहीने. हॅलो. अतिप्रसन्न आवाजात तिने हॅलो बोललं, पण तिचा हा आवाज समोरच्या व्यक्तीला काही रुचला नाही. आली मोठी हॅलोवाली, घरदार सोडून पळून गेली, बापाची इज्जत उधळून निघून जायला लाज नाही वाटत का? समोरून तोच नाजूक आवाज आला आणि आत्ताही ही कोवळी पोर हादरून गेली. आई. हळवा आवाज तोंडातून बाहेर पडला. किती केलं तरी आई मानलं होतं. स्वतःची आई कधी पाहिली नव्हती, पण जी आई समोर होती तिलाच मनाने आई मानलं होतं. मेली तुझी आई, कधीच मेली. तूच खाल्लं तिला. तू अपशकुनी आहे. ज्याच्या आयुष्यात जाशील त्याचं आयुष्य खाऊन टाकणारी कैदाशीण आहेस तू. अगं आई बोलते आणि माझ्याच पोरीला फूस लावून पळवलं. लाज कशी वाटली नाही? स्वतः गेली तोंड काळं करून आणि माझ्या पोरीला पण करायला लावलं. समोरून नाजुका रागातच बोलत होती. दोन दिवस ती कॉल करत होती, पण कोणी उचलला नाही. आता उचलला तर मनातली सगळी भडास काढून मोकळी होत होती. परी, काय केलं परीने? परीबद्दल ऐकून आरोही मटकन बेडवर बसली. हातापायाला मुंग्या येऊन अंग थंड पडू लागलं होतं. तीच तर होती जिच्यावर आरोही जीव ओवाळून टाकत होती. आता तिने काय केलं म्हणून तिची आई तिला दोष देत होती. आपल्यामुळे परी कोणत्या अडचणीत तर नाही ना, म्हणून लगेच जीव घाबरा झाला होता. काय झालं असेल परीला? आता अजून कोणत्या आरोपांना आरोहीला सामोरं जावं लागणार होतं? लवकरच कळेल, पण तोपर्यंत रामराम. धन्यवाद.